Hello friends, good morning. मी Sangita Maheshgauri. Sangita Maheshgauri हे यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी मॉर्निंगसाठी बनवणार आहे फ्लावर कोबी. त्यासाठी एक पाव कोबी घेतलेली आहे, 5-7 green chillies, coriander leaves, tomato, एक अनियन, 5-6 लसूण पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा. कोबी मी उकळून घेणार आहे पहिले. चला तर मग पुढील प्रोसेस दाखवते.
फुलकोबी बनवण्यासाठी 3 पळी तेल टाकलं, एक कट केलेला कांदा टाकलेला आहे. तेल कांदा फ्राय होत आहे. हे लसूण, जिरं, अद्रक आणि ग्रीन चिलीज ठेचा आहे. फ्रेश आहे. भाजीमध्ये फ्रेशच लसूण, जिरं वगैरे टाकायचं. याला फ्राय करून घेते. कांदा लसूण फ्राय झालेला आहे. हे टोमॅटो, सॉल्ट आणि टर्मरिक पावडर ॲड करते. टोमॅटो तेलामध्ये शिजू द्यायचा आहे. याच्यामध्ये 1 चम्मच लाल पावडर, रेड चिली पावडर, अर्धा चम्मच सुरुची मसाला ॲड करते. मिक्स करते. ही कोबी उकडलेली आहे. याच्यामध्ये मीठ आणि हळद पावडर टाकून हिला उकडून घेतलं, म्हणजे काही किडे वगैरे असेल तर ते निघून जातात. आता ही मी ॲड करते याच्यामध्ये. And mix the all ingredient.
ही कोबीची सुकी भाजी बनवायची आहे डब्यावर. आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. बघा भाजी कशी फ्राय होते आहे. कोरिएंडर लीफ ॲड केलेलं आहे. आता याला चांगलं फ्राय होऊ द्यायचं. भाजी आपली तयार झालेली आहे. तेल सुटलेलं आहे भाजीला, याचा अर्थ असा होतो भाजी तयार झाली. तिला रस्सा वगैरे करायचा नाही, ही सुकी भाजी आहे फ्लावर कोबीची. बघा किती अमेझिंग दिसते. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. अगदी सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. भाजी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते.
ही फुलकोबीची भाजी अशी तयार झालेली आहे. ही सुकी भाजी आहे, याला तुम्ही रस्सा पण करू शकता. तर मी सुकी सोनूच्या डब्यासाठी बनवलेली आहे. आता सकाळचे 8 वाजलेले आहे. माझा डब्बा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. Please like, share, subscribe. Thank you so much. Bye bye, take care.